नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. शिंदे सरकारचा मोठा निर्णय. बघा, शिंदे सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकार देणार आहे दर महिन्याला पंधराशे रुपये. बघा, दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये ह्या ठिकाणी जमा होणार आहे. त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कशा पद्धतीने नोंदणी करायची ती देखील माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर कर कर करा आणि या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन जे काही योजना असतात त्यांच्या माहितीसाठी. तर बघा, सरकार दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. गुड न्यूज, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार. रक्षाबंधनाला खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही जी काही योजना आहे ती लाडकी बहीण योजना आहे. यामध्ये तुम्हाला बघा सुरुवातीलाच म्हणजेच प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जुलै आणि ऑगस्ट दोन्ही हप्ते एकाच दिवशी या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्या कारणास्तव या ठिकाणी बघा तीन हजार रुपये जमा होणार आहेत पहिल्याच हप्त्याला. महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. योजनेची घोषणा झाल्यापासूनच अर्ज करण्यासाठी महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरुवातीला अर्ज करताना महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आता अनेक महिलांच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता या योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं आहे. याच संदर्भात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या दिवशी जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम रक्षाबंधनाला लाभार्थी महिलांना मिळणार आहे. राज्य सरकारकडून महिलांना राखीची भेट दिली जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राने जाहीर केलेली योजना आहे. जर तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर अजूनही अर्ज करण्याची मुदत संपलेली नाही, तुम्ही अर्ज करू शकता. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजेच प्रत्येक वर्षाला अठरा हजार रुपये. बघा, प्रत्येक वर्षाला अठरा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीची पात्रता काय आहे, कशा पद्धतीची पात्रता आहे बघा बघा महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी असायला पाहिजेत. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकतात. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. अडीच लाखांपेक्षा कमीच तुमचं उत्पन्न असायला पाहिजे आणि जे काही वय आहे ते पासष्ट वर्षांपेक्षा जास्त नसायला पाहिजे. बघा, एकवीस ते पासष्ट वर्ष, एकवीस ते पासष्ट वर्षांपेक्षा वय तुमचं त्या ठिकाणी या दरम्यानमध्येच असायला पाहिजे, तरच तुम्ही पात्र असणार आहात. आता अपात्र कोण असणार आहे तर बघा, अडीच लाखांपेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे ते अपात्र असतील. घरात कोणी टॅक्स भरत असेल तर ते अपात्र असतील. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल म्हणजेच पेन्शन घेत असेल तर ते देखील त्या ठिकाणी अपात्र असतील. ठीक आहे, त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. आता बघा, या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्जासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, योजनेचे जे काही अर्ज आहेत ते पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात देखील ही सुविधा मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी बघा, तुम्हाला तुमचा आधार कार्ड, तुमचा बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवासाचं प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड देखील चालणार आहे आणि हमीपत्र अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला ह्या ठिकाणी लागत असतात. संपूर्ण डॉक्युमेंट्स ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरायला जाल त्यावेळेस तुम्हाला सांगितले जातील, ते संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊन जायचे आणि तुम्ही देखील हा अर्ज भरू शकता. दरमहा तुम्हाला पंधराशे रुपये ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, माननीय मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी घोषणा आहे. जर आपण पाहिली तर सर्वात मोठी न्यूज होती, महत्त्वाची या ठिकाणी मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती पाहिलेली अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन योजना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.